यावर्षी पावसाळा कमी झाल्याने पाण्याचे संकट संपूर्ण महाराष्ट्रात भेडसावत आहे. पाऊस कमी पडायला कारण म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास, जो प्रचंड वृक्षतोडीमुळे झालेला आहे. सरकारतर्फे पण सरकारी कामाकरिता प्रचंड प्रमाणात वृक्षतोड होत आहे. त्याचा फायदा अन्य वृक्षतोड करणारे घेतात. तापमानात प्रचंड वाढ होत आहे. आजारपणाचे प्रमाणही वाढत आहे. वृक्ष तोडल्यास त्या कायद्यासमोर तोंड देऊन शिक्षा भोगावी लागते, कारण वृक्षतोड करू नये या संदर्भात सरकारने कायदा केलेला आहे. आमची वृक्षारोपण समिती कंडारीने कंडारी गावात जून महिन्यात 51 जणांमार्फत 51 झाडे लावणार आहोत व वृक्ष जगवण्यासाठी खर्चापोटी त्यांना रुपये 1000 प्रतिवर्ष असे 2 वर्ष पैसे देणार आहोत व ज्यांनी वृक्ष जोपासून वाढवले त्यांना वृक्ष मित्र स्वरूपात प्रमाणपत्र देणार आहोत, अशी मोहीम राबवण्याबाबतचे निवेदन दिले आहे. सरकारने नागरिकांना नवीन घर बांधकाम करताना किंवा विकत देताना कमीत कमी 5 झाडे लावावीत व ती जगवावीत असा कायदा करावा, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. या संदर्भाचे निवेदन त्यांनी श्वेता चंदनमल संचेती व SP Patil यांना दिले.
असं झालं पाहिजे की घर बांधताना 5 झाडं 4 झाडं लावा, परंतु त्या ठिकाणी जर झालं तर हे पर्यावरणाचा जो भाग आहे तर त्याशिवाय पाणी नाही.